साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल ना मंडळी की आज मी काय बनवणार आहे, तर तुम्ही बरोबर ओळखलात, आज मी बनवणार आहे पाणीपुरी. पाणीपुरीच्या रेसिपीसाठी लागतात पुऱ्या. तर ह्याची मी रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे पुरीची, त्यामुळे ह्या रेसिपीमध्ये मी पुरी दाखवलेली नाही, तर ती लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही ती पाहू शकता. मूग घेतलेले आहेत, मोड आलेले मूग, ह्याचा रगडा खूप छान लागतो, मस्त हा सुका बनवायचा असतो, त्यामध्ये हे मूग शिजवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये बटाटा उकडलेला घालून छान होतं. आणि रगड्यामध्ये मी जो बाजारात विकत ठेल्यावर मिळतो त्यासाठी हा वाटाणा भिजवलेला आहे आणि बटाटा, तेही मी दोन्ही रगडा दाखवणार आहे. पाणी बनवण्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर, पुदिना मी माझ्या घरच्या कुंडीतलाच घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही लावून ठेवू शकता कुंडीमध्ये. आणि हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि खारी बुंदी पाण्यासाठी लागणार आहे आणि लागणार आहे जिरे पूड, काळं मीठ लागणार आहे, साधं मीठ पण लागणार आहे आणि ओवा, ओवा पण पाणीपुरीसाठी पाणी पाण्यासाठी खूप छान असतो. आणि जिरं, जिरं किंवा जिरे पावडर घेऊ शकता. आणि अजून काय काय लागणार आहे तेही पाहूया. आणि भाजीसाठी आपल्याला लागणार आहे मिरची, कढीपत्ता जे मुगाच्या भाजीसाठी, आणि हळद आणि साधं मीठ, बस इतकंच. आणि पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला बडीशोप पण घालायचं आहे, तेही विसरले मी बोलायला, बडीशोप पण घालायचं आहे थोडासा, त्याने पण टेस्ट छान येते. आणि अजून आपल्याला ना चटणी बनवायची, चिंच गुळाची चटणी साठी घेतलेली चिंच, मिरची मी भिजवून घेतलेली आहेत, तीन चार तास अशी भिजवलेली आहेत, बेडगी मिरची आहेत ती. आणि मी खजूर पण भिजत भिजवायला ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मिरची भिजवायची. आणि मी खजूर पण बिये काढून घेतलेली आहे. आणि खजूर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही तर चिंच, गूळ आणि मिरची भिजवून सुद्धा होऊ शकतं. तर गुळाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, किती तुम्हाला गोड चिंच गुळाची चटणी पाहिजे ती तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. तर इतकं साहित्य हे यासाठी लागणार आहे. आणि शेव. आणि आता आपण हा रगडा बनवायचा आहे. तर हा रगडा आपण बाजारात तेव्हा ठेल्यावर आपण घेतो तेव्हा त्यामध्ये फक्त हळद, मीठ आणि पाणी घालून हा उकडलेला असतो आणि बटाटा आणि कांदा घालून घेतात फक्त, तोही मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये दाखवेल. तर चला मग आपण ना सुरुवातीला भाजी बनवून घेऊया, मुगाची भाजी, आणि कशी ती बनवायची तेही दाखवते. आणि खूप छान अशी ही रेसिपी होते, तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने बनवली तर खूप आणि खूप टेस्टी अशी पौष्टिक अशी ही पाणीपुरीची रेसिपी आहे. त्यामध्ये रगडा कसा बनवायचा वगैरे सगळं सांगितलेलं आहे. तर चला मी पुढे रेसिपी बनवायला घेते.
बघा, मी कुकरमध्ये अगदी जरासं तेल घातलेलं आहे. बघा, तेल बिलकुल जास्त नाही, अगदी हाफ टेबलस्पून एवढा, अर्धा टेबलस्पून एवढा घातलेला आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचंय कढीपत्ता, मिरची आणि जिरं. आणि मग त्यावर घालायचंय, हा मुगाची भाजी बनवताना काळं मीठ पण घालायचंय आणि थोडं साधं मीठ पण घालायचं.
जिरं घालून घेऊया आणि मस्त चटपटू द्यायचे. जिरं मी अगदी अर्धा चमचा घातलेला आहे. कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची.
मिरची घालायची, हळद पण घालून घ्यायची फोडणीला. आता ह्यावर हे मूग घालून घ्यायचे. आता यावर ना थोडंसं साधं मीठ घालते आणि थोडं काळं मीठ पण घालते. आणि यावर आता थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नंतर घालायची, पण जेव्हा आपण बटाटा घालू तेव्हा. आता मीठ घातलं, आता हे मिक्स घालून घ्यायचं आणि ह्याला एक शिटी काढून घ्यायची. एक शिटीमध्ये पटकन हे मूग शिजले जातात. तुम्ही हे पातेल्यामध्ये पण बनवू शकता, पण कुकरमध्ये झटपट होतं म्हणून मी कुकरमध्येच घेतलं. आता ह्याला एक शिटी काढून घेऊया. खजूरच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्यात पाणी घालून भिजत घातलेलं होतं आणि त्या पाण्यासहित आपल्याला हे वाटून घ्यायचे. मिरची घालून घ्यायचे, हा पाणी पण घालायचंय, चिंच पण भिजवलेली घालायचे, गूळ घालायचंय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, किती गोड लागतं मी समप्रमाणात घेतलेलं आहे. काळं मीठ घालून घ्यायचं, जिरे पूड घालून घ्यायची आणि आपलं हे साधं मीठ घेतलेलं आहे तेही घालायचं. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं, एकदम बारीक करून घ्यायचं. ही चिंच गुळाची चटणी मी ही मिक्सरला सगळं वाटून घेतलं. आता हे आपल्याला जाळीमधून काढून घ्यायचंय. म्हणजे आपल्याला चिंच आणि खजूर वगैरे मी घातलेलं त्याचा सगळा असा पल्प झालेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालायचंय आणि आपल्याला हा पाणी चिंच गुळाचा पाणी हा शिजवून घ्यायचाय. बघा आता हे सगळं असं एका ज्या भांड्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचंय ना त्यामध्येच घ्यायचं. म्हणजे बघा अशा पद्धतीने हे सगळं त्यामध्ये गाळ पडलं जाईल अशा पद्धतीने. आणि बघा हा मी गाळून घेतला आणि हा बघा हा चोथा सगळा झालेला आहे, वर आलेला राहिला आहे. ज्या सुकी मिरची घेतलेली होती भिजवलेली त्याच्या बिया, चिंचेचं आणि खजूरची सालं असं सगळं हे गाळून घेतलेलं आहे. आणि हा बघा असा मस्त जाड असा हा पाणी हा तयार आहे. आता ह्याला आपल्याला उकळवून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. त्याचा साधा आपण शिजवून घेऊया. आता आपण पाणीपुरीचं पाणी साहित्य सगळं मिक्सरला घालून आपण वाटून घेऊया. आता ह्यामध्ये गार पाणी घालून घेऊया आणि आईस क्यूब घालून घ्यायचे, म्हणजे हिरवं गार पाणी राहतं, पाण्याचा रंग बदलत नाही. आता ही मस्त चिंचगुळ्याच्या चटणीला ना खळखळून अशी उकळून काढ उकळी काढायची आणि शिजवून घ्यायची. बघा चटणीला मस्त उकळी आलेली आहे बघा छान अशी चिंचगुळाची चटणी आता ही मस्त तयार झालेली आहे. अगदी मस्त जाड अशी झालेली आहे. आता ही गार करून घ्यायची, फ्रीज मध्ये ठेवायची आणि गार करून घ्यायची. एकदम थंडगार झाली की मग आपण ही पाणीपुरी सोबत सर्व करायची. सुंदर अशी आणि खूप छान अशी ही चिंचगुळाची चटणी अशा पद्धतीने होते खजूर घालून.
बघा मुगाच्या भाजीचा रगडा मी बाउलमध्ये काढून घेतला, त्यामध्ये दोन बटाटे घालून असं मिक्स करून घेतलेला आहे. हा आपला झालेला आहे आता हा रगडा.
वाटाण्याचा रगडा बनवण्यासाठी पाण्यामध्ये वाटाणे कुकरमध्ये घालून घेतले, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आता हळद आणि मीठ घालून घ्यायचं आणि एक पाच सहा शिट्या काढून घ्यायचा. एकदम मऊसूद वाटाणा होईपर्यंत आपल्याला हा पाच सहा शिट्याने शिजवून घ्यायचा. मस्त अशा पद्धतीने हा रगडा होतो छान असा. जो आपल्या आपण स्टॉलवर ठेल्यावर जो आपण पाणीपुरीचा रगडा खातो तो असाच असतो. आता ह्याला कुकरला शिजवून घ्यायचा आपण. बघा पाणीपुरीचं पाणी पण तयार झालेलं आहे. मस्त असं झणझणीत आणि मस्त असं खम ओव्याचा सुगंध बडी त्यामध्ये मस्त आलेला आहे. जिरे पावडर वगैरे आणि छान असं पुदिना वगैरे घालून छान असं हिरवगार असं हे पाणी छान असं तयार झालेलं आहे. बघा मस्त असं छान असं पाणीपुरीचं पाणी अगदी छान. आणि ह्यामध्ये गार पाणी घातलं मी, त्यामुळे त्याचा हिरवा रंग आहे तो जसाच तसा राहिलेला आहे. बघा हा रगडा मस्त शिजलेला आहे. आता मी तो बाउलमध्ये काढून घेतला आणि त्यामध्ये आता बटाटा असा कुस्करून घालायचा आणि त्यावर कांदा घालायचा आणि हा रगडा आपला मस्त तयार झालेला आहे वाटाण्याचा. आता हा रगडा मस्त मिक्स करून घ्यायचा आणि मग त्यावर वरून अशी कोथिंबीर पण घालून घ्यायची. मस्त असा हा रगडा आपला तयार झालेला आहे. बघा छान असा रगडा तयार झालेला आहे, जो आपण ठेल्यावरचा खातो त्या पद्धतीने. आता पाणीपुरीच्या आपल्या ह्या दोन्ही भाज्या तयार झाल्या आहेत, रगडाही तयार झालेला आहे आणि मुगाची भाजीही तयार झालेली आहे मस्त अशी. आता आपण हे सगळं प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा मी दोन्ही प्रकारची भाजी, रगडा, पाणीपुरीचं पाणी आणि त्यावर थोडीशी खारी बुंदी आणि चिंच गुळाची चटणी आणि मी हे सगळं एका प्लेटमध्ये भरून घेतलं आणि मस्त अशी ही आपली पाणीपुरीची प्लेट सजवलेली आहे. चिंच गुळाची गोड चटणी मस्त अशी आणि हा मस्त जाड जाड असा झणझणीत असा हा पाणी, ह्यावर घालायची आहे शेव. बघा मस्त अशी ही पाणीपुरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा मस्त अशी पाणीपुरी. बघा प्लेटमध्ये शेव घेतलेली आहे, दोन्ही प्रकारचे रगडा घेतलेला आहे, चिंच गुळाची चटणी आणि ह्या पाणीपुरी बनवलेली आणि पाणीपुरीचा पाणी. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मला कमेंट्स करून नक्की सांगा.